शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अखेर पीएम किसानचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी जमा होणार आहे. केवायसी न केलेले शेतकरी यापासून वंचित राहणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. या योजनेमध्ये दरवर्षी 6,000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना देण्यात येतात. मागील अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना 18व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. अखेर 2,000 रुपयांचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती पीएम किसान योजनेच्या संकेतस्थळावरती सुद्धा देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. आणि हो मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमची बातमी पुढील व्हिडिओमध्ये नक्की ॲड करू. 3777 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वर्ग, इतरांची मंजुरीची प्रक्रिया सुरू. बुलढाणा जिल्ह्यात 10,000 घरकुलांना मंजुरी. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, फळगळती निकषात बसत नसेल तर पंचनामा कशासाठी? ॲप्लिकेशन 2 दिवसापासून बंदच, 72 तासांच्या आत तक्रार कशी करणार? तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांची वाढली डोकेदुखी. प्रधानमंत्री पीक विमा मिळवण्यासाठी ऑनलाईन तक्रार करण्याकरता असलेले ॲप्लिकेशन 2 दिवसांपासून बंद आहे. नुकसान झाल्यानंतर विमा मिळवण्याकरता 72 तासांच्या आत तक्रार करावी लागते. मात्र ॲप्लिकेशन बंद असल्याने अनेक शेतकरी पीक विम्याच्या तक्रारीपासून वंचित राहत आहेत. सध्या स्थितीमध्ये पावसामुळे सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, त्यामुळे अनेक शेतकरी विमा कंपनीकडे तक्रार करीत आहेत. मात्र प्रधानमंत्री पीक विमा कंपनीचे ॲप्लिकेशन 2 दिवसापासून बंद असल्याने शेतकरी पार त्रस्त झालेले आहेत. संग्रामपूर तालुक्यामध्ये 315 तर गतवर्षाचे 424 घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण. जिल्ह्यातील शहरासह ग्रामीण भागात 4360 रमाई घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त. चिखली तालुक्यामध्ये सोयाबीन आले काढणीला, पण परतीच्या पावसाने जीव टांगणीला, शेतकरी चिंतेत, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आठवडाभरात 67 जणांना ठोठवला दंड. उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांनो सावधान, आता प्रशासनाकडून होणार दंडात्मक कारवाई. 3 महिन्यांच्या रकमेसाठी अर्ज करण्याची तारीख आता संपलेली आहे. अकोला जिल्ह्यात लाडक्या बहिणींच्या अर्जांना मंजुरी देण्याची लगबग सुरू आहे. येत्या 3 ते 12 ऑक्टोबर विशेष नवरात्र दर्शन यात्रा. यंदाच्या नवरात्रात भाविकांसाठी एसटीची देवी दर्शन यात्रा. अडगाव खुर्द येथे परतीच्या पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरवण्याची भीती. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी आर्थिक संकटात, मदत देण्याची होते मागणी. सोयाबीन सोंगणी काढणीला सुरुवात, मजुरी वाढली, उत्पादनामध्ये मोठी घट. सारकिनी परिसरातील चित्र, मळणी यंत्राच्या दरातही वाढ, शेतकरी अडचणीत. 5,000चे अर्थसहाय्य, यादीत 10,000वर शेतकऱ्यांचे नाव नाहीत. पिकांची ऑनलाईन नोंद केली तरीही 5,000साठी चक्रात. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानाबाबत तुमच्या सुद्धा काही समस्या आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. बाजारात नव्या सोयाबीनच्या तुलनेत जुन्याला मिळतोय भाव, नवीन जुना असा भेदभाव सुरू. जुन्या सोयाबीनचे दर हे सद्यस्थितीत 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटल असे मिळत आहे. त्याचबरोबर आपण नवीन सोयाबीनचे दर जर बघितले तर 3800 ते 4000 रुपये प्रति क्विंटल असे दिसत आहे. म्हणजे जुन्या व नवीन सोयाबीनच्या दरामध्ये तब्बल 600 रुपयांचा फरक दिसून येत आहे. यामुळे आता सरकारच्या हमीभाव केंद्रावरती सोयाबीनला काय दर मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कारण केंद्र व राज्य शासनाने सोयाबीनची MSP 4892 रुपये या हमीभावाने खरेदी करणार असल्याचे जाहीर केले होते. मात्र प्रत्यक्षात नाफेडची खरेदी केंद्र कधी सुरू होणार हे अद्याप गुलदस्त्यात ठेवलेले आहे. नवे सोयाबीन विक्रीस येणे सुरू झालेले असून नाफेडचे खरेदी केंद्रही सुरू होणे आवश्यक आहे. बाजार समितीमध्ये तुरीची आवक आणि दरही उतरले. लातूर येथील बाजार समितीमध्ये तुरीला कमाल भाव 10,911 रुपये, किमान 8,900 रुपये तर सर्वसाधारण दर 9,500 रुपये असा मिळाला आहे. लाडक्या बहिणीला 1,500 मोफत गॅस सिलेंडर कधी मिळणार? योजनेबाबत संभ्रम. जिल्ह्यातील गॅस एजन्सी चालकही अनभिज्ञ. महाराष्ट्रातील 11,000 कोटींच्या विकास कामांचे मोदींच्या हस्ते लोकार्पण. विरोधकांनी खांबही उभारला नाही, आम्ही देशभर मेट्रोचे जाळे विणले असे यावेळी मोदींनी म्हटले आहे. नराधम अक्षय शिंदेवर पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार, उल्हासनगरातील स्मशानभूमीत दफन. विदेशातील शिक्षणासाठी 75 ओबीसींना शिष्यवृत्ती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपानंतर निर्णयाला गती. लाडक्या बहीणच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप सुरू, 34 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा, अदिती तटकरे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे. रविवारी पहिल्याच दिवशी या योजनेतील एकूण 34,74,116 लाभार्थ्यांना तिसऱ्या हप्त्याचे वाटप पूर्ण झाल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी समाजमाध्यमातून दिली आहे. रेशन कार्डधारक ई-केवायसीच मुदतवाढ. त्यामुळे ज्या शिधापत्रिकाधारकांची ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन कार्ड येत्या 1 नोव्हेंबरपासून बंद होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. सौर कृषी पंपासाठी 14 दिवसांमध्ये 1.22 लाख शेतकऱ्यांची नोंदणी. मागेल त्याला सौर कृषी पंप अर्ज करण्यात जालना जिल्ह्याची बाजी. माजलगाव धरणामध्ये 70% पाणीसाठा. जिल्ह्यावर आभाळमाया. 143 पैकी 95 प्रकल्प पूर्ण, ओव्हरफ्लो. बीड जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने होत्याचे न होते केले. सोयाबीन शेंगाची गळती तर कापसाच्या झाल्या वाती. बळीराजाला पाठबळ देण्यास किसान सभा बांधावर. आधार कार्ड धारकांना शंका, शिदा गायब तर होणार नाही. माजलगावात आनंदाचा शिदा अर्धवट, वाटप खोळंबले. तलाठी स्तरावरील नोंदणीसाठी 28 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना मुदत. जालना जिल्ह्यामध्ये 57% क्षेत्रावरील पिकांची ई पीक पाहणी पूर्ण. तलाठ्याकडे न जाता शेतकऱ्यांना पीक पेराची माहिती प्रशासन उपलब्ध देण्यासाठी ॲप्लिकेशनद्वारे ई पीक पाहणीची प्रक्रिया राबवण्यात येते. शेतकऱ्यांसाठी नोंदणीची मुदत 25 सप्टेंबर रोजी संपलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही त्याच्यासाठी तलाठ्याकडे नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेला टोल फ्री क्रमांक ठरतोय कुचकामी. योजनेसाठी पूर्वी जाहीर केलेला 181 टोल फ्री नंबर सध्या बंद.
केंद्र सरकारने साखरेचा कोटा वाढवून देखील दरात वाढ. जालना बाजारपेठेमध्ये खोबरे, खोबरेल तेल, नारळ आणि सोने चांदीच्या दरात विक्रमी वाढ. खाद्यतेलामध्ये तेजी कायम. दर आले निम्म्यावर, फळबागायतदार शेतकरी चिंताग्रस्त. मोसंबीच्या बागांना अतिवृष्टीचा फटका. काढणीला आलेले सोयाबीन शेतातच सडण्याची वेळ. शेतांना तळ्याचे स्वरूप. मजूर घराबाहेर येईना आणि पाऊस शेतात पाय ठेवू देईना. प्रकल्पामध्ये 64% साठा, 80,000 हेक्टरवर क्षेत्र येणार ओलिताखाली. सीना कोडेगावसह 81 प्रकल्प झाले ओव्हरफ्लो. उर्वरित भरण्यासाठी परतीच्या पावसावर भिस्त. पालम येथे घरकुल दिले, मात्र हप्त्याचे काय? मोदी आवास घरकुल योजना, लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. सप्टेंबर महिना ठरतोय पिकांसाठी बाधक. दरवर्षीच पावसाचे नुकसान. मूग, उडीद, सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान. विधानसभा कॅश करण्यासाठी आगळीवेगळी शक्कल. ट्रॅव्हल्स बुकिंग जोरात. ताईबाई अक्का चला देवदर्शनाला, इच्छुकांचा नवा फंडा. भंडारा जिल्ह्यामध्ये 11,863 कामांपैकी 3,636 कामे पूर्ण, 8,227 कामे अपूर्ण. रोहयो यंत्रणा जिल्ह्यात माघारली. 6 महिन्यामध्ये केवळ 30.65% कामे पूर्ण. सावधान, चोरीची वीज घ्याल तर महावितरणाकडून कारवाईचा धक्का. नवरात्र उत्सवावर राहणार नजर. सार्वजनिक मंडळांना सवलतीत पुरवठा. यंदा पेरणीचे क्षेत्र वाढणार. नांगरणीसह मशागतीला प्रारंभ नाही. परतीच्या पावसाने रब्बीची भुईमुंग पीक पेरणी लांबणीवर. नुकसानाच्या नोंदणीला नेटवर्कचा खोडा. सरसकट पीक विमा देण्याची मागणी. फळबाग नुकसानीचा आढावाच नाही. अतिवृष्टीमुळे महागाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीपिकासह फळबागाचे नुकसान झालेले आहे. नुकसानीचा तत्काळ फोटो काढून ऑनलाईन नोंदवण्याच्या प्रक्रियेमध्ये नेटवर्क कनेक्शनची बाधा येत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक विमा कंपनीकडे नुकसान नोंदवले गेलेच नाही. तसेच अनेक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नसल्यामुळे असे शेतकरी नुकसान नोंदवण्याकरता असमर्थ झालेले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्याची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. भात तसेच नाचणी पिकांना अनुदानापासून वगळले, त्यांना दिले, मग आम्हाला का वगळले? शासनाकडून सोयाबीन व कापूस पिकासाठी अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे, मात्र नाचणी व भात पिकाला यामधून वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामधून संताप व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या दररोज महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.